रितिका भोसलेने दुबई इंटरनॅशनल कराटे चॅम्पियनशिपमध्ये जिंकली दोन सुवर्णपदके. वुडोकन कराटे चॅम्पियनशिप 2024 दुबई ही स्पर्धा रविवार दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी पार पडली. या चॅम्पियनशिप 2024मध्ये विक्रोळी पार्क साईट येथील डॉक्टर सुहास भोसले व शिक्षिका रीता भोसले यांची कन्या कुमारी रितिका भोसले हिने उल्लेखनीय कामगिरी करत दोन गोल्ड मेडल पटकावले. वयवर्ष 20पेक्षा अधिकमध्ये रितिका भोसलेने काता व कुमिते या प्रकारामध्ये दोन गोल्ड मेडल मिळवली आहेत. स्पर्धेत एकूण 16 देशातील 828 खेळाडू सहभागी झाले होते. दुबई, भारत, कझागिस्तान, चीन, Japan, Nepal, Sri Lanka, Pakistan, Indonesia, Kuwait, Oman, Philippines, Bhutan, England, Australia, Saudi Arabia या देशाचे स्पर्धक यावेळी सहभागी झाले होते. रितिका हिने 20 वर्षांवरील या मुलींच्या वयोगटात हे यश मिळवले. Quarter final Australia, semifinal Kuwait, final Saudi अरेबियाच्या प्लेयरला रितिका भोसलेने हरवले. इंटरनॅशनल इंडोरयू कराटे दो फेडरेशनचे कोच फ्रास सर यांच्या मार्गदर्शनाखाली तिने हे गोल्ड मेडल जिंकली. आजवर रितिका भोसले हिने अनेक सुवर्ण, रजत व कांस्य पदकं मिळवली असून रितिका भोसलेच्या या यशाबद्दल तिला अनेकांकडून अभिनंदनासह शुभेच्छा दिल्या आहेत.